नमस्कार पब्लिक, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आता झाली संध्याकाळ, परंतु चला म्हटलं येऊ फिरून, रील काढायला आलो होतो. परंतु या शाळेमध्ये नवीन शाळा उरायली आपली इकडं आपल्या गावामध्ये सगळ्यात म्हणजे तेवढ्या आसपासच्या पट्ट्यामध्ये सगळ्यात मोठी शाळा आहे ही. तर आता आलो होतो असं सहज, तर चला म्हटलं तुम्हाला पण दाखवू. तिचं काम अजून चालूच आहे. इकडं अजून टाईल्स सगळ्या म्हणजे फरच्या बिरच्या बसवायचं काम. तर चला मध्ये जाऊया आपण आणि बघूया काय काय चालू आहे मध्ये. तर चला भावांनो, चला. अरे
तर
ग्राउंड फ्लोअरचं पहिला दरवाजा, मेन डोर. ये ना मध्ये. ए वैसे ए वैसे किती येऊ राहिले डायरेक्ट मुश्किल होतो आम्ही.
अरे खतर.
तर भाई लोग, ऐसा है अंदर का नाराज ए नजारा. इकडे कामगार राहतात अजून. एकदा पूर्ण माझ्याकडे कर नाही, एकदा सगळं काम म्हणजे पूर्ण कलर बिलर पूर्ण झालं का परत एकदा तुम्हाला दाखवेल मी. पहिल्यांदाच आपल्या एवढ्या पट्ट्यामध्ये. बाकीकडे आहे अजून इकडून 10 म्हणजे 10, 15, 20 किलोमीटरवर आहेत, परंतु आपल्या एवढ्या आसपासच्या इलाक्यामध्ये एवढी अशी 12वीपर्यंत मोठं ज्युनियर कॉलेज आतापर्यंत नाही झालं. तर आता हे झालंय. तर चल वर जाऊ, चल वरती दाखवू. लाईट लावू का? ए लाईट लावली का कशी दिसते. असे 3 फ्लोअर आहेत ना रे. अरे भारी बरं आहे सिटिंगला अरे. तर गाईस फर्स्ट फ्लोअरवर आलोय आम्ही आता. एकदम भारी व्ह्यू आहे ना, बघू शकता इकडे. जर आम्ही लोक आहेत पण क्या
मित्रांनो, बघून घ्या आमच्या घराचा काम
घराचा नाही रे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
काम चालू आहे.
इकडे वरती इथं वरच आहे ना आता हे. बाकी ते पाठीमागे बघू शकते. तर भावांनो थोडं सर्दी झालेली आहे,
मैंने कुछ पूछा? पूछा मैंने कुछ?
त्याच्यामुळे आवाज थोडा क्लिअर येणार नाही.
तर भावांनो, ही पूर्ण बिल्डिंग. तर या शाळेचं नाव आहे काय रे, एकलव्य इंग्लिश स्कूल असं काहीतरी आहे नाव, आपल्याला प्रॉपर माहीत नाही भावांनो. ती आधीकडं दुसरीकडं होती, इथं बांधले म्हणजे बांधायला असेल त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम कारण. तर आता ती आले प्रॉपरली आपल्या गावावरती आणि एवढं काम पण झालं आहे. याच्या आधी पण तुम्हाला दाखवलं असतं, परंतु
तेव्हा मी नसतो ना,
तेवढा एवढा आपण विचार केला नाही जास्त.
तेव्हा मी नसतो मी.
आता झाली संध्याकाळ. तर इकडं हा व्ह्यू तुम्ही, तर इकडं आश्रमशाळा पण आहे दुसरी आणि दुसरी उरायले त्याच्याच बाजूला. तर एक क्रेन मशीन आहे, अजून काम बाकीच आहे. तर आता टॉप फ्लोअरवर आलो आहे. इकडे पाठीमागे तुम्ही बघू शकताय. आणि इकडे ग्राउंड होणार आहे, एवढा शाळेचा ग्राउंड आहे. तर भावांनो, पूर्ण शाळा तुम्हाला दाखवली आहे. तर बघूया नंतर आता दुसऱ्या. तर भावांनो, कशी वाटते तुम्हाला ही शाळा, स्कूल? तर भावांनो, एकदम मस्त फायनल काम आहे, परंतु हे पूर्ण जर झालं आणि कलरिंग बिलरिंग एकदम टाईल बिल सगळं सगळं लाईटीचं बिटीचं काम झालं, तेव्हा परत आपण एक ब्लॉग बनवू पूर्ण झाल्या पूर्ण शाळा. आणि आता कसं वाटतंय तर चला व्हिडिओमध्ये आता इथंच थांबूया. आणि शाळा तुम्हाला कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एखाद्या चांगल्या.